मला असं वाटतं की शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेनेचा. शिवसैनिकांनी असा आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतं. भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात आहे अशा प्रकारची भूमिका मी वारंवार मांडलेली आहे. मला हा प्रश्न आहे की वाशीला जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गुलाल कशासाठी उधळला होता?
ती शिवसेना होती तशी आक्रमकता दाखवावी अशी भूमिका करण्यात आली.
बिलकुल, कारण कसं आहे, पंचवीस वर्षापूर्वीची शिवसेना आणि आजच्या शिवसेनेत निश्चित फरक असू शकतो, परंतु आता कसं शिवसेना पोक्त झाली, मग आम्हाला वाटतं नियम कायदे पाळले पाहिजे, परंतु सर्रास मला वाटतं शिवसैनिकांनी नियम कायद्याची काळजी पर्वा न करता आपल्याला जे इप्सित ते साध्य करण्याची आवश्यकता आहे असं या बैठकीत एक जस्ट चर्चा झालेली. पण हे सगळं मला असं वाटतं एक शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेना. शिवसैनिकांनी असा आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतं. शिवसैनिक मुळमुळ वागलेला हा लोकांना सुद्धा ऍक्सेप्ट होत नाही. वाटतं त्या हेतून पुन्हा एकदा सगळे एक संघटनेच्या कामात एक नवी ताकद, नवी शक्ती आणण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून पुढे होता.
सगळे सोयऱ्यांच्या आणि ओबीसींच्या ओबीसींवरती आम्ही कोणताही अन्याय होणार नाही. जरांगे पाटील यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा विचार अजून सुरू आहे असं फडणवीस म्हटले. अजून देखील प्रश्न सुटलेला नाही, जरांगेंचं उपोषण सुरू आहे.
हे पहा, भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात आहे अशा प्रकारची भूमिका मी वारंवार मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला होता, अत्याचार झाला होता, माय मावल्यावर सुद्धा लाठ्या उगारल्या होत्या, यांच्यावर अजून कोणती कारवाई झालेली नाही. आणि म्हणून या सगळ्या आंदोलनात भारतीय जनता पार्टी असेल, हे सरकार असेल, मग मला हा प्रश्न आहे की वाशीला जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गुलाल कशासाठी उधळला होता? जे जरांगे पाटलांचा इथं पायी आले होते ते फार त्या गावापासून तर मुंबईपर्यंत, त्यांना वाशीला का थांबवलं होतं? जर तुम्हाला करायचं नव्हतं तर आंदोलन येऊ द्यायचं होतं ना. याचा अर्थ तुम्ही दुटप्पीपणे वागताय. आणि म्हणून मला असं वाटतं जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर सरकारने केलाच पाहिजे.
प्रीपेड स्मार्ट इलेक्ट्रिसिटी मीटरच्या विरोधात प्रीपेड स्मार्ट इलेक्ट्रिसिटी मीटरच्या विरोधात जनता आक्रमक झालेली आहे. अकरा हजार रुपये आकारण्यात येणार आहे.
हा, ह्याच्या कुठून येतात हे प्रश्न आता?
अदानीलाच हे अदानी इलेक्ट्रिसिटीलाच हे कंत्राट जाणार आहे. तसं आता तुमच्याकडून काय भूमिका असणार या विरोधात
नायडू.
तर बिलकुल याच्यावर भूमिका मांडू, कारण हे भांडवलदारांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्यासाठी उद्योजकांना निश्चित उद्योजकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण सर्वसामान्य माणसाच्या खिशातून नाही काढलं पाहिजे.
आगामी विधानसभा?
आज जो शंभर युनिट वापरतो, दोनशे युनिट वापरतो, त्याला बारा हजार आणि पंधरा हजार मीटरची गरज काय, हा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्याविषयी निश्चित येणाऱ्या काळात एक मोठं जन आंदोलन आम्ही उभा करू.